नागपूर जिल्ह्यातील देवलापार वनपरिक्षेत्रातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. देवलापार अंतर्गत येणाऱ्या नियत क्षेत्र देवलापार मधील सर्वे क्रमांक दोनशे अडुसष्ट दोन पहण एकोणतीस मौजा देवलापार येथे मंगळवारी वाघाने एका वृद्ध महिलेला ठार मारल्याची घटना समोर आली आहे. मृत महिला विमला काशीनाथ इनवाते, वयवर्ष अंदाजे सदुसष्ट, राहणार लोहडोंगरी, या भाऊबीजेसाठी भावाकडे आल्या होत्या. आपल्या भावाच्या शेतामध्ये कापूस तोडण्याचे काम करीत असताना अचानक वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. वाघाने त्यांना शेतातून ओढत नेऊन ठार मारले. ही घटना राखीव वनालगतच्या शेतात घडली आहे. घटनेनंतर तात्काळ वन विभागाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे शवविच्छेदनासाठी हलविण्यात आला. शवविच्छेदनानंतर पोलीस विभागामार्फत मृतदेह नातेवाईकांना अंत्यविधीसाठी सुपूर्द करण्यात आला. या घटनेनंतर मृतकांच्या कुटुंबियांना तात्काळ दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली. नागपूर प्रादेशिक उप वनसंरक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली हा धनादेश सहाय्यक वनसंरक्षक रामटेक यांच्या हस्ते देण्यात आला. वनसंरक्षक नागपूर यांनी या घटनेनंतर परिसरात गस्त वाढविण्याचे, व्याघ्र नियंत्रणासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आणि कॅमेरा ट्रॅप बसविण्याचे आदेश दिले आहेत. तसेच परिसरातील ग्रामस्थांना सतर्क राहण्याचेही आवाहन करण्यात आले आहे.